माजी आमदार गोपाल अग्रवाल यांनी अखेर काँग्रेसचा दुपट्टा गळ्यात घालत आज काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश केलाय. गोपाल अग्रवाल हे 2 वेळा विधान परिषद तर 3 वेळा विधानसभेचे काँग्रेसकडून सदस्य राहिले आहेत. त्यांनी 2019च्या निवडणुकीपूर्वी काँग्रेसचा हात सोडत मोदी लाटेत भाजपात प्रवेश केला. मात्र भाजपमध्ये त्यांना स्थानिक नेत्यांनी त्रास दिला असा आरोप करत त्यांनी भाजपच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिलाय आणि आज अखेर काँग्रेसचे MAHARASHTRA प्रभारी रमेश चेन्निथला, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांसह अनेक दिग्गज नेत्यांच्या उपस्थितीत Gondia येथील सर्कस ग्राउंड या ठिकाणी काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश केलाय. यावेळी गोपाल अग्रवाल यांनी काँग्रेसचा हात धरल्यामुळे Gondia विधानसभेचे समीकरण पूर्णपणे बदलले आहे, तर प्रफुल्ल पटेल यांच्या विरोधात नाना पटोले यांचे हात अधिक बळकट झाले आहेत.
आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना या निमित्तानं एवढं सांगतो की पुढच्या काळात आपण येणारच आहोत. Gondia जिल्ह्याच्या विकासाचं जे प्लॅन आपण तयार केलेला आहे, गोपाल भैया आणि आम्ही दोघे मिळून या जिल्ह्याच्या प्रत्येक डेव्हलपमेंटचा जो आपलं अपूर्ण काम आहे ही सगळी कामं पूर्ण करण्याचा विश्वास तुम्हाला देतो. राईस मिल उद्योग पुन्हा उभे करू. धान उत्पादक शेतकऱ्याला 1000 रुपये त्यांना यांनी तर 3500 केले, आमचं सरकार आलं तर 700 रुपये बोनस दिला होता. आमचं सरकार आल्यानंतर धान उत्पादक शेतकऱ्यांच्या शेतीच्या मालाला भाव तर देऊच, पण 1000 रुपये बोनस त्याच्यावर वरचा वेगळा देऊ. आणि खरेदीमध्ये जे काही गडबड घोटाळा होतो त्यांची काही खैर नाही. आम्हाला म्हणायचं की आमच्या धान उत्पादक शेतकऱ्यांच्या घामाला लुटणारी जी व्यवस्था या जिल्ह्यात बसलेली आहे त्याची खैर नाही. आणि शेतकरी
लेकिन कहते हैं जिनमें अकेले चलने का हौसला होता है उनके पीछे एक दिन काफिला होता है। अब वह दिन दूर नहीं जब मुंबई से लेकर आंध्र तक हर जगह झंडा छाएगा और हमारे नाना भाऊ पटोले जी के नेतृत्व में कांग्रेस MAHARASHTRA की जनता के नेतृत्व पर
खरी उतरेंगी.
बल्कि राज्य के अगले मुख्यमंत्री भी नाना भाऊ बनने जा रहे हैं.
आज इस कार्यक्रम में अपनी बात की शुरुआत करने के पहले मैं हमारे Gondia भंडारा जिले के उन असंख्य कांग्रेस के कार्यकर्ताओं से, जिन्होंने 5 साल पहले में भाजपा के प्रवेश के कारण जो दुख हुआ है, जो भूल हमने की थी, विकास की राह में भटककर अपना घर छोड़ चले, आज फिर वापसी करते हुए इस आनंद के अवसर पर मैं संपूर्ण हमारे Gondia जिला, भंडारा जिले के, बालाघाट जिले के कांग्रेस के कार्यकर्ताओं के क्षमा याचना करना चाहता हूं, जिनको मेरे जाने से बहुत दुख हुआ। मैं उन असंख्य दलित, मुस्लिम, आदिवासी भाइयों से भी विशेष रूप से क्षमा मांगना चाहता हूं, जिन्होंने तरह तरह कांग्रेस का साथ दिया, लेकिन पिछले चुनाव के मेरे निर्णय से बहुत दुखी हुए थे। लेकिन आदरणीय चेनी फला साहब, हमने हमारे 50 साल के कांग्रेस के
प्रतिनिधी राधाकिसन चुटे, NTV news Marathi, Gondia.